श्री क्षेत्र पंढरपूर इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बुधवारी 23 जुलै रोजी संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांच्या पायरीचं दर्शन घेऊन महाआरती केली आहे.
श्री संत नामदेव महाराज यांच्या 675व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त बुधवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संत नामदेव पायरीचं दर्शन घेतलं. श्री संत नामदेव महाराजांच्या पायरीचं विधिवत पूजन करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. तसंच श्री संत चोखामेळा समाधीचं आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचं दर्शनही मुख्यमंत्र्यांनी घेतलं. यावेळी मुख्यमंत्री महोदयांचा मंदिर समितीच्या वतीनं मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते शाल आणि श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार समाधान आवताडे, अभिजित पाटील, गोपीचंद पडळकर, विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, मंदिर समितीचे सदस्य आचार्य तुषार भोसले, संत नामदेव महाराज यांचे वंशज श्री संत नामदेव क्षत्रिय एकसंघाचे अध्यक्ष महेश ढवळे तसंच इतर मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन विकास आराखड्याअंतर्गत सुरू असलेल्या कामांची पाहणी करून माहिती घेतली. संतांचं जीवन प्रेरणादायी असून त्यांच्या जीवनकार्यातून आपल्याला विचारच नव्हे तर जीवनाचा मार्गही गवसतो. संत नामदेवांनी भागवत धर्माला वैश्विक धर्म केला आणि वारकरी विचाराला देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवलं. वारकरी संप्रदायात त्यांचं कार्य महान होतं. अशा संतांचे विचार समाजापर्यंत पोहोचले पाहिजेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी बोलताना म्हणाले. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आणि व्हर्च्युअल वर्ल्ड यांच्या संयुक्त विद्यमाने VR दर्शन सुविधा, विठ्ठलाची महापूजा आणि विविध रूपं सर्वसामान्य भाविकांना पाहता यावीत यासाठी विठ्ठल मंदिरात VR दर्शन सुविधेचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. गॉगलद्वारे देवाची विविध रूपं आता देशभरातील भाविकांना पाहायला मिळणार आहेत. यापूर्वी उज्जैन आणि काशी विश्वेश्वर या देशातल्या दोन ठिकाणी अशा पद्धतीची सुविधा उपलब्ध आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचं भक्तनिवास आणि शहरातील इतर ठिकाणी भाविकांना देवाच्या पूजा VR गॉगलद्वारे पाहता येणार आहेत. अल्पशुल्क असलेल्या या सुविधेमुळं भाविकांना थेट देवाच्या गाभाऱ्यात उभं राहून समक्ष पाहिल्याचा आभास निर्माण होणार आहे. वर्षभरात विठुरायाच्या केवळ मोजक्याच महापूजा होतात. तुलनेत अनेक भाविकांना या महापूजेला उपस्थित राहण्याची इच्छा असल्यानं या गॉगलच्या माध्यमातून या महापूजेचा आनंद भाविकांना घेता येणार आहे.